एक मुद्दा या सभागृहामध्ये वारंवार जो आला आणि ज्याची चिंता ही विशेषतः कोल्हापूर जिल्ह्यामध्ये, सांगली जिल्ह्यामध्ये अलमट्टीच्या संदर्भात, अलमट्टी धरणाच्या उंचीच्या संदर्भातला विषय हा वारंवार या ठिकाणी येतोय. आपल्याला कल्पना आहे की कृष्णा ही आंतरराज्य नदी आहे आणि महाराष्ट्र, कर्नाटक, तेलंगणा, आंध्र या भागात ती वाहते. आपल्या महाबळेश्वरमधनं त्याचा उगम आहे. जवळपास 1400 किलोमीटर ही नदी लांब आहे. त्यातले 282 किलोमीटरचा प्रवास आपल्या महाराष्ट्रात आहे आणि या हद्दीत कोयना, पंचगंगा, दूधगंगा आणि वारणा या महत्त्वाच्या उपनद्या त्याला जाऊन मिळतात. महाराष्ट्र आणि कर्नाटक राज्याच्या हद्दीपासनं 235 किलोमीटर अंतरावर कृष्णा नदीवर कर्नाटक राज्याने अलमट्टी धरण बांधलं आहे. त्याची धरणाची पूर्ण संचय पातळी 519.60 मीटर आहे आणि प्रकल्पीय साठा 123 अब्ज घनफूट एवढा आहे. 2005 साली प्रथमच संचय पातळीपर्यंत त्याचं पाणी साठवण्यात आलं. कृष्णा पाणी तंटा लवाद 2 यांनी सन 2010 मध्ये एक रिपोर्ट जाहीर केला, the report of the Krishna water disputes tribunal with the decision. याच्या खंड 1 मध्ये त्यांनी कर्नाटक राज्यास अलमट्टी धरणाची पातळी 519.60 मीटर इतकी ठेवून 123 अब्ज घनफूट पाणी साठा करण्यास परवानगी दिली. सदरची उंची 524 मीटरपर्यंत वाढवण्याचा प्रस्ताव कर्नाटक सरकारने केंद्र सरकारला सादर केला. त्या अनुषंगाने 223 अब्ज घनफूट पाणी होणार आहे. सदर सन 2005-6 मध्ये आलेल्या महापुराच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्र सरकारने या प्रस्तावास विरोध केला होता. सदर प्रकरणी अभ्यास करण्यासाठी केंद्र व राज्य शासनामार्फत विविध तांत्रिक समित्या नेमून अभ्यास केला गेला. अभ्यासाअंती अलमट्टी धरणाची उंची वाढवल्यास त्याचा महाराष्ट्राच्या हद्दीमध्ये परिणाम होणार नाही असा अहवाल अभ्यास समित्यांनी सादर केला आणि कृष्णा पाणी तंटा लवाद 2च्या सन 2013 मध्ये जाहीर केलेल्या the report of the Krishna water dispute tribunal with the decision खंड 2च्या अहवालानुसार 2013 साली या कृष्णा पाणी तंटा लवाद 2 ने कर्नाटक शासनास अलमट्टी धरणाची उंची 524.60 मीटर वाढवण्यास परवानगी दिली आहे. कृष्णा नदीला सातत्याने येणारा महापूर लक्षात घेता कायमस्वरूपी उपाययोजना करण्याच्या दृष्टीनं आपण भीमा आणि कृष्णा खोऱ्यात एक अभ्यास समिती नेमली होती. या समितीने कृष्णा उपखोऱ्याचा अभ्यास करून 27 मे 2020 रोजी शासनाला अहवाल सादर केला, ज्यामध्ये या समितीने ज्या काही शिफारसी केल्या त्यापैकी 18 पैकी 10 शिफारसी स्वीकृत केल्या, 5 अंशतः स्वीकृत केल्या, 1 सुधारणेसह स्वीकृत केली आणि 2 अस्वीकृत केल्या. समितीने सादर केलेल्या अहवाल खंड 2 अनालिसिस कॉजेस अँड रेमेडीज मध्ये पृष्ठ क्रमांक 40 मुद्दा क्रमांक 3 Almatti dam and possible submergence in Maharashtra अन्वये अलमट्टी धरणाची उंची 524 मीटरपर्यंत गेल्यास अलमट्टी धरणातील पाण्याचा फुगवटा कर्नाटक हद्दीतच राहतो, 221 किलोमीटरच्या पुढे जात नाही असे नमूद केले आहे. सदर अलमट्टी धरण हे महाराष्ट्राच्या हद्दीपासून 235 किलोमीटरवर आहे. तसेच अलमट्टी धरणाच्या उंचीमुळे होणाऱ्या परिणामाबाबत अधिक ठोस निष्कर्षापर्यंत पोहोचण्यासाठी सखोल अभ्यास करण्याची आवश्यकता देखील नमूद केली. अलमट्टी धरणाच्या साठ्याचा महाराष्ट्रावर होणारा परिणाम फेर अभ्यासण्यासाठी National Institute of Hydrology Roorkee येथील शास्त्रज्ञांची नियुक्ती करण्यात आली आहे. जलसंपदा विभागाकडून वेळोवेळी NIH Roorkee सोबत बैठक घेऊन पुढील अभ्यास अहवाल तयार करण्याची कारवाई प्रगतीपथावर आहे. जलसंपदा विभागामार्फत NIH Roorkee यांना उपरोक्त अभ्यासासाठी लागणारा सर्व डेटा उपलब्ध करून देण्यात आला आहे. 21/6/2024 रोजी अधीक्षक अभियंता सांगली पाटबंधारे मंडळ सांगली यांच्या अध्यक्षतेखाली NIH Roorkee येथील सायंटिस्ट समवेत बैठक पार पडली आहे. सदर बैठकीमध्ये NIH Roorkee येथील सायंटिस्ट यांनी उपरोक्त अभ्यास हा अंतिम टप्प्यामध्ये असून सद्यस्थितीत डाटा व्हॅलिडेशन प्रगतीपथावर आहे आणि NIH Roorkee लवकरात लवकर अहवाल सादर करेल असं आश्वासित केलं आहे. त्यामुळे मुळात ही जी काही उंची आहे याची परवानगी कर्नाटकला 2013 सालीच मिळालेली आहे. मात्र त्यानंतर जी काही परिस्थिती उद्भवली, वडनेरे कमिटीचा रिपोर्ट आला 2021 मध्ये, तो आपण स्वीकारला. पण तो स्वीकारल्यानंतर काही गोष्टी अशा लक्षात आल्या आहेत की तिथे काही बंधारे हे कर्नाटकने तयार केले आहेत आणि त्या बंधाराच्या संदर्भातला अहवाल हा या अहवालात सम्मिलित नाही, म्हणून आपण NIH रुडकीला त्या ठिकाणी नेमलेला आहे आणि त्या NIH रुडकीच्या माध्यमातून अंतिम अहवाल आला आणि त्याच्यामध्ये महाराष्ट्रात कुठला सबमर्जन्स असं लक्षात आलं तर त्या संदर्भात लवादाकडे जाणं, कोर्टामध्ये जाणं, सर्वोच्च न्यायालयामध्ये जाणं, अशा सगळ्या गोष्टी, हे सगळे पर्याय राज्य सरकारचे खुले आहेत, ते राज्य सरकार अवलंबेल. आणि पर्यायानं राज्य सरकारनं या उलट सातत्याने येणारं पुराचं पाणी वळण बंधाऱ्याच्या माध्यमातून दुष्काळी भागामध्ये वळवण्याच्या संदर्भात एक ऑलरेडी अहवाल तयार केला, तो वर्ल्ड बँकेला सादर केला, एशियन डेव्हलपमेंट बँकेला सादर केला, त्यांनी त्याला मान्यता दिली आहे. 4000 कोटी रुपये देण्याचा त्यांनी निर्णय केलेला आहे. त्यामुळे महाराष्ट्र राज्य आणि सरकार या सगळ्या परिस्थितीवर पूर्णपणे लक्ष ठेवून आहे. कुठल्याही परिस्थितीत महाराष्ट्रातल्या कोल्हापूर, सांगली या जिल्ह्यातल्या आमचे जे काही नागरिक आहेत, शेतकरी आहेत, यांच्या जीविताला किंवा मालमत्तेला हानी होणार नाही याकरता जी जी पावलं उचलायची आवश्यकता असतील ती सगळी पावलं ही महाराष्ट्राचं सरकार उचलेल. मी या निमित्ताने सर्व